जाळीदार, लुसलुशीत, कुरकुरीत आणि झटपट बनणारा कोकणी माणसाचा सर्वात साधा सोपा नाश्ता म्हणजेच घावणे. आजकाल खूप वेगवेगळ्या पद्धतीने घावणे बनवले जातात, परंतु जी पारंपरिक पद्धत आहे ती आज आपण बघणार आहोत. किती सुंदर अशी जाळी आपल्या घावण्यांना आलेली आहे. तुम्ही समोर मी एक घावना जो दाखवते तो बघतच असाल. आता घावणे म्हटलं की बऱ्याच अशा रेसिपी आहेत यूट्यूबवरती जे तांदळाच्या पिठापासून बनवले जातात, परंतु तांदळाचं पीठ कोणत्या तांदळाचं वापरलेलं आहे, शिवाय कसं पीठ आपल्या घावण्यासाठी लागतं, कारण घावण्यांना जाळी येणं खूप महत्त्वाचं आहे.
चला सुरुवात करूया. इथे मी दोन पेले इतके तांदूळ रात्री स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. हे पहा, तांदूळ छान भिजलेला आहे रात्रभर. असं रात्रभर तांदूळ भिजवले ना तर तांदूळ छान भिजले जातात आणि घावण्यांना जाळी देखील सुंदर येते. आता इथे आपण पारंपरिक पद्धत बघतोय म्हणून मी इथे हे पहा रेशनचे तांदूळ वापरलेले आहेत. या पेल्याने मी दोन पेले इतके तांदूळ घेतलेले आहेत. आता हे तांदूळ आपण मिक्सरला छान वाटून घेऊया. परंतु मिक्सरला वाटताना लक्षात ठेवायचं, तांदळातलं पाणी आपल्याला घालायचं नाही, फक्त तांदूळ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. परंतु हे पीठ आपल्याला तांदळाचं सरसरीत बनवायचं आहे, म्हणजे तांदूळ एकदम पण बारीक वाटायचा नाही, थोडा सरसरीत राहिलं पाहिजे. हे पहा, मी दाखवते बोटावरती घेऊन, असं बोटाला खरखरीत असं लागलं पाहिजे तांदळाचं पीठ हे. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण तांदूळ छान दळून घ्यायचा आहे, मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक नाही, पेस्ट नाही बनवायची आपल्याला, थोडा दरदरीत ठेवायचा आहे. मी तुम्हाला दाखवले त्याप्रमाणे. आणि जे आपण पाणी घातलेलं होतं ना तांदूळ भिजवण्यासाठी, ते पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे. जेव्हा आपण हे संपूर्ण तांदूळ वाटून घेतल्यानंतर जेव्हा आपण घावणे घालायला घेतो तव्यावरती किंवा भिडावरती, तेव्हा आपल्याला आवश्यकतेनुसार तेच पाणी वापरायचं आहे. इथे मी दुसरी बॅच पण दळून घेते तांदळाची छान अशी, आणि तुम्हाला दाखवते संपूर्ण पीठ आपल्याला छान असं दरदरीत दळून घ्यायचं आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपण जेव्हा तांदूळ असे धुवून वाळवून त्याचं पीठ बनवतो ना, तर कधी कधी कसं गिरणीतून पीठ देतात व्यवस्थित काढून, परंतु कधी कधी मिस्टेक होते, मग आपले घावणे व्यवस्थित येत नाही, कारण एकदम बारीक पीठ असेल, भाकरीच्या पिठाचे घावणे येत नाहीत.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जाडसर पीठ लागतं घावण्यांसाठी, मग ही पद्धत वापरायची साधी सोपी, म्हणजे पिठाचं टेन्शनच नाही. तांदळाचा वापर करायचा आणि आदल्या दिवशी रात्री तांदूळ आपण भिजत ठेवायचे, म्हणजे कसं सकाळी नाश्ता आपला झटपट तयार होतो. अगदी पाच मिनिटात बनतात ही घावणं, परंतु याचे तांदूळ आणि त्याचं पीठ खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर मग घावणे येत नाहीत. तुम्ही नॉनस्टिकचा तवा वापरला तरीसुद्धा किंवा भिडं वापरलं तरीसुद्धा, कारण खूप वेळा ट्राय केल्यानंतर मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, म्हणून मी तुम्हाला जास्तीत जास्त टीप देण्याचा प्रयत्न करत आहे. जर तुम्ही पीठ बनवून तांदळाचं जर घावणे बनवत असाल तर त्यासाठी आपल्याला पीठ सरसरीत म्हणजेच जाडसर असं दळून आणायचं आहे, तरच त्या पिठाचे घावणे व्यवस्थित येतात. आता आपण हे संपूर्ण पीठ छान करून घेतलेलं आहे. हे पहा, दुसरी बॅच पण मी छान मिक्सरला फिरवून घेतली आहे. आता हे संपूर्ण पीठ आपण काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून देखील आपण हे पीठ हे पहा अशा प्रकारे बनवून घेतलेलं आहे. अन्न वाया घालवायचं नाही म्हणून मी थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये जे पीठ लागलं होतं ते पण काढून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून असं हे पहा मिश्रण आपल्याला घावण्यासाठी तयार करायचं आहे. याची कन्सिस्टन्सी कशी असली पाहिजे मी तुम्हाला दाखवते. थोडंसं पाणी उरलेलं आहे ते आपल्याला डाळ वगैरे बनवण्यासाठी वापरायचं आहे. आता ज्या पेल्याने आपण माप घेतलेलं आहे ना तांदळाचं, त्याच पेल्याने मी हे पहा असं खालीवर करून घेते पीठ. आणि प्रत्येक वेळी घावना घालताना तव्यावरती आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे. इथे मी भिडं ठेवले गरम करायला, कांदा लावून घेतला आहे सुरीला आणि तेला तेल लावून घेते छान असं भिडाला. भिडाला थोडं तेल पहिल्यांदा जास्त लावायचं आणि गरम करून घ्यायचं चांगलं भिडं, म्हणजे आपल्याला घावना परतायला त्रास होत नाही, चिकटत नाही, तो व्यवस्थित होतो. आता घालून घेऊया एक एक घावना. हे पहा अशा प्रकारे छान असे घावणे घालून घ्यायचे. हे पहा तुम्ही बघू शकता किती सुंदर जाळी आलेली आहे. आता आपल्याला लगेच झाकण ठेवायचं नाही, थोडासा वेळ गेल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे पहा अशा प्रकारे तीन चार मिनटं झाल्यानंतर आपल्याला झाकण उचलून बघायचं आहे.
बरोबर तीन मिनिटानंतर मी हे पहा उघडून बघितलेलं आहे. घावना आपला पूर्णपणे शिजलेला आहे, परंतु साईडच्या कडा अजून निघालेल्या नाहीत. त्यामुळे जेव्हा आपल्या कडा साईडच्या निघतील तेव्हाच आपल्याला घावना काढायचा आहे. जर तुम्हाला कुरकुरीत घावणे पाहिजे असतील तर दोन्ही साईडने शेकवून घ्यायचे. जर नरम पाहिजे असतील तर या साईडने आपण पलटल्यानंतर घावना असा फोल्ड करून घ्यायचा आणि मग तो नरम बनतो. आणि कुरकुरीत पाहिजे असेल तर दुसऱ्या साईडने पण असा शेकवून घ्यायचा, मग छान कुरकुरीत पण बनतो. हे पहा, मी तुम्हाला दाखवण्यासाठी दुसऱ्या साईडने पण भाजून घेते. घावना काढून घेऊया. हे पहा, आता सेम पद्धतीने आपल्याला दुसरा घावना देखील घालून घ्यायचा आहे. आता एका साईडला घावणे तयार होत आहेत तोपर्यंत आपण चटणी बनवूया. आमच्या कोकणातली प्रसिद्ध अशी खोबऱ्याची चटणी कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. इथे मी खोबरं, खवणलेलं खोबरं, कोथिंबीर, थोडीशी कढीपत्त्याची पानं, दोन तीन मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये चमचाभर जिरं घातलेलं आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि थोडी साखर घातलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. इथे मी साखर वापरली आहे, परंतु कोकणात आमच्या घरी गावी आम्ही नारळाचं पाणी घालतो. कसं नारळाचं पाणी पण गोड असतं ना, त्यामुळे चटणीला खूप सुंदर अशी चव येते. एकदा नक्की ट्राय करा. थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला आपण वाटून घेऊया. छानपैकी बारीक असं वाटून घ्यायचं. हे पहा, आता ही चटणी मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याला आपण फोडणी देऊन घ्यायची. म्हणजे आपली झटपट खोबऱ्याची अशी सुंदर चटणी तयार आहे. घावण्यासोबत सर्व करायला अतिशय सुंदर लागते ही चटणी. नक्की एकदा बघा बनवून. आता थोडंसं तेल गरम करून त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता आणि दोन मिरच्या घालून या चटणीला आपण फोडणी घातलेली आहे, तडका दिलेला आहे. चटणी आपली तयार आहे. हे पहा किती सुंदर कन्सिस्टन्सी आहे. आता तयार झालेले घावणे मी तुम्हाला जवळून दाखवते. हे पहा किती सुंदर जाळी आलेली आहे. सर्व घावणे सुंदर बनतात. नक्की या पद्धतीने एकदा घावणे बनवून बघा. हे पहा, एकसारखी जाळी आलेली आहे सर्व घावण्यांना. थोडे तयार झाले ते मी तुमच्यासोबत दाखवते.
रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट सपोर्ट करा आणि आपल्या रेसिपीज नक्की ट्राय करा.